रामकृष्ण हरी. आज आपण रानातल्या किचन मध्ये आलेले आहेत, तर आपल्याला आज पापडाची चटणी करायची. इथून माग पापडाची भाजी केली होती, आज तुम्हाला पापडाची चटणी करून दाखवते. आता ही पापडाची चटणी लय सोपी आहे, ती 5 मिनिटात होती. चला आता तुम्हाला रेसिपी करून दाखवते. आता काय काय सामग्री घेतली ती तुम्हाला दाखवते. 2-4 पापड घेतलेत, लाल मिरची घेतली, थोडे शेंगदाणे घेतलेत, थोडा चाट मसाला घेतलाय, थोडं खोबरं घेतलंय, लसूण घेतलाय आणि चवानुसार मीठ घेतलंय. चला आता चूल पेटून घेऊ. आता इकडे लय नुकसान झालंय, अवकाळी पाऊस झालाय, सारा आंब्याच्या कायऱ्या पाडल्यात, सारा घास खाली पाडाय. आता चूल पेटून घेतली, आता कढाई ठेवून वाटण भाजून घेऊ. चला आता पहिले शेंगादाणे भाजून घेऊ. आता शेंगादाणे भाजले, आता खाली काढून घेऊ. 2-4 खोबऱ्याचे तुकडे घेतले, ते असे कढईत भाजून घ्यायचे. आता शेंगादाणे आणि खोबरं भाजून घेतलंय. आता पापड हरवर भाजायचे आणि कढई खाली उतरून ठेवते. आता हे पा किती हार पाडा, आता हे पापड याच्यावर हरव भाजून घ्यायचे. चला आता पापड भाजून घेऊ. चला आता हे आपलं वाटण भाजून घेतलंय. चला आता पाटे वाटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरात वाटा नाही तर पाटेवर वाटा, पण मी पाटेवर वाटीते. चला आता आपला पाटा इथं शेतातच आहे, आता वाटण वाटून घेऊ. आता सगळ्यात आधी खोबरं घेऊन याला चांगलं चेचून घ्यायचं. आता वाटीवर शेंगादाणे ते वाढ घेतले, थोडासा लसूण घेतला ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं. थोडीशी मिरची पावडर घेतली ती पण त्याच्यात टाकून घ्यायची. थोडासा चाट मसाला घेतला ते पण त्याच्यात टाकून घ्यायचा. चवानुसार मीठ घेतले ते पण त्याच्यात टाकून घ्यायचं. आपला असा याच्यात भोगा करून वाटून घ्यायचं. हे वाटण असं बिन पाणी घालतात असं वाटून घ्यायचं. चला आता आपली चटणी वाटून तयार झाली, आता काढून घेऊ. आपली पापड चटणी तयार झाली. करायला एकदम सोपी आणि 8 दिवस टिकती. आणि जर तुम्हाला आवडली तर बाईच्या व्हिडिओला लाईक करा आणि नक्की करून खा.